नमस्कार, मी रोहित दीक्षित. आपण पाहत आहात Maharashtra News Time. खरं पाहिलं तर बीड जिल्ह्यामध्ये गेल्या दोन दशकापासून मुलीचा दर हा कमीच राहिला आहे. यामुळंच आजच्या परिस्थितीला मुलांना मुलगी मिळणं हे मुश्किल झालं आहे. मात्र आजच्या काळामध्ये सध्या मुलीचं जन्म हा मोठ्या उत्साहात साजरा केला जातो आहे आणि तिचं आगमन ढोल ताशा आणि फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये स्वागत तिचं सध्या बीड जिल्ह्यात केलं जात आहे. गेल्या काही महिन्यांपासून बीड जिल्ह्यात अनेक घरांमध्ये मुलीच्या जन्माचं स्वागत हे इतक्या धूमधडाक्यात झालं आहे की आता भविष्यात मुलींचा दर वाढणार असल्याचं याच सगळ्या गोष्टींना पाहायला मिळत आहे. गेल्या पाटोद्यामध्ये देखील अशाच पद्धतीने एका चिमुकलीचं स्वागत करण्यात आलं होतं. त्याचबरोबर आज बीड शहरातील माळवेस भागातील गुरखुदे परिवारामध्ये जन्म झालेल्या एका चिमुकलीचं इतक्याच थाटामाटात स्वागत करण्यात आलं आहे. हे गुरखुदे कुटुंब म्हणजेच महेंद्रलाल गुरखुदे आणि ललिताबाई गुरखुदे यांची ही नात आहे. यांनी आपल्या नातीचं स्वागत एकदम धूमधडाक्यामध्ये केलं आहे. यामध्ये ढोल ताशांचा गजर असो व फटाक्यांची आतिषबाजी असो किंवा पैशांची उधळण असो, यामध्ये सर्वच काही त्यांनी कमी पडू दिलं नाही. कारण मुलगी ही अनेक गोष्टींमध्ये परिपूर्ण असते. एकाच घराची नाही तर दोन घरांची ती ती पंती बनते. मात्र हव्यासापोटी अनेक जणांनी वंशाला दिवाच हसावा म्हणून अनेक वेळा मुलींना गर्भपात करून मारलं. मात्र आज बीड जिल्ह्यामध्ये मुलींचा दर वाढवण्यासाठी शासन प्रशासन मोठ्या प्रमाणे प्रयत्न करत आहे. मात्र आता जनतेची साथ देखील तितक्याच मोठ्या प्रमाणात मिळत आहे. त्याचा आदर्श या गुरखुदे कुटुंबांनी पुढं आणला आहे. या गुरखुदे कुटुंबांनी आपल्या नातीचं स्वागत इतक्या मोठ्या प्रमाणात केलं आहे की व्यापारी वर्ग देखील मुलगी झाली आहे तर इतका आनंद कसं काय करतायत असं म्हणत यांचं कौतुक देखील केलं आहे. मात्र मुलीचं आगमन ढोल ताशाच्या गजरात, फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये या ठिकाणी करण्यात आलं आहे.